नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघरकर व सभोवतालच्या गावांकरिता मुबलक पाण्याची माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी. पालघर नगर परिषद तसेच पालघर जिल्हा मुख्यालय व सभोवतालची 18 गावे याकरिता पाणीपुरवठा करणाऱ्या योजनेअंतर्गत सध्या स्थितीत सूर्य नदी येथून 14 मीटर LD इतके पाणी वृद्धिगत केले जाते. यामधील 8 मीटर LD पाणी पालघर नगर परिषद, 5 मीटर LD पाणी सभोवतालच्या 18 गावे व 1 मीटर LD पाणी पालघर जिल्हा मुख्यालयकरिता दिले जाते. परंतु सभोवतालच्या ग्रामीण भागाच्या पाण्याचा अतिरिक्त भार हा पालघर नगरपरिषदवर येत आहे. पालघर शहर व सभोवतालच्या परिसरातील वाढते नागरीकरण व शहरीकरण लक्षात घेता पालघर नगर परिषद व 18 गावे पाणीपुरवठा योजनेमार्फत होणारा पाणी पुरवठा हा खूपच कमी आहे. भविष्यातील वाढते शहरीकरण व नागरीकरण लक्षात घेता अधिकतर पाण्याचा प्रश्न निर्माण होतो. याकरिता उपलब्ध पाण्याचा स्रोत तसेच इतर पाण्याचे स्रोत जलसिंचन व पाटबंधारे विभाग मार्फत निर्माण करून पाण्याची सोय करता येऊ शकते. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पालघर नगर परिषद तसेच पालघर जिल्हा मुख्यालय व सभोवतालची 18 गावे येथील वाढते नागरीकरण व शहरीकरण व नागरी सुविधामधील जीवनावश्यक बाब म्हणजे पाणी व पाण्याची वाढती गरज लक्षात घेता पालघर नगर परिषदकरिता स्वतंत्र 21 मीटर LD पाण्याचा प्रस्ताव शासन स्तरावर मंजुरीकरिता पाठविण्यात आला आहे. त्याला त्वरित मंजुरी द्यावी. तसेच सभोवतालच्या 18 गावे व पालघर जिल्हा मुख्यालयाकरिता अतिरिक्त पाणी पुरवठा मंजूर करण्याची शिफारस पालघरचे आमदार राजेंद्र गावित यांनी मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी शुभम पाटील, पालघर जिल्हा क्राईम प्रतिनिधी रिपोर्टर.